आमचे आध्यात्मिक गुरु हबाप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मानवमित्र संघटना, जत तालुका. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या एम.व्हि.हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा इयत्ता 12वीचा निकाल 95.97% लागला. विज्ञान विभागाचा निकाल 100% तर कला विभागाचा निकाल 87.40% लागला. विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक कुमारी साक्षी महादेव चव्हाण, 88.17% गुण मिळवले. द्वितीय क्रमांक कुमारी श्रेया श्रीशैल हिरेमठ, 84.27% गुण मिळवले. तृतीय क्रमांक कुमारी निवेदिता संजय पवार, 84% गुण पटकावले. कला कन्नड शाखेतून प्रथम क्रमांक कुमारी अंबिका बिराप्पा माळी, 88.33% गुण. द्वितीय क्रमांक कुमारी सहना सुरेश मलाबदी, 88.17% गुण, तर तृतीय क्रमांक कुमारी सविता उत्तप्पा कारकल, 85.67% गुण मिळवले. तृतीय क्रमांक कुमारी पूजा ईश्वरप्पा हत्ती, 85.67% गुण मिळवून या ठिकाणी क्रमांक पटकावला. त्याचबरोबर मराठी माध्यमातून प्रथम क्रमांक रोहिणी सोमनिंग माळी, 83.33% गुण. द्वितीय क्रमांक कुमारी अश्विनी मारुती मोरे, 77.50% गुण, तर तृतीय क्रमांक कुमार शिवराज कुमार परशुराम वाघमारे, 71.83% गुण पटकावले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन श्री महादेवप्पांना होर्तीकर, व्हाईस चेअरमन श्री रेवाप्पांना लोणी, सचिव एस.के. होर्तीकर, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य एस.सी. जमादार, उपप्राचार्य बासरगाव, उपमुख्याध्यापक सी.एस. धायगोडे, पर्यवेक्षक एम.बी. शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या.